नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या हत्याकांडातील सात आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार आहे. यात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. valmik karad हा खुद पोलिसांच्या शरणात आला. तो शरणात येण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले. त्यात त्याने माझ्यावर करण्यात आलेला हत्येचा गुन्हा खोटा आहे आणि खंडणी प्रकरणातला गुन्हा देखील खोटा आहे असं म्हटलं. आता या खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाया पाय खोलात आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. हत्येनंतर बीड जिल्ह्यातील जुलूमशाही, दडपशाही, खंडणीची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. इतकेच नाही तर किती माणसं गायब झाली, किती खून झाले त्याची पाळंमुळं खोदून काढण्यात येत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येत सतत वाल्मिक कराडचं नाव समोर येत आहे. वाल्मिक कराडला अटक देखील झाली आहे. मात्र valmik karad हा फक्त खंडणीच्या प्रकरणात अटक झाला आहे. आता मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागला आहे. एक फोन कॉलने मोठा क्ल्यू पोलिसांच्या हाती लागला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय खोलात आहे. आवदा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्यास कायमची वाट लावायची धमकी valmik karad याने दिल्याचा आरोप करण्यात येत होता. तपास यंत्रणेला असा एक कॉल रेकॉर्डिंग मिळाले आहे. सीआयडी या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा करण्यात येत आहे. हे सॅम्पल जर जुळले तर कराडच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. Sunil Shinde Avadha energy private limited कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प उभारणीचे काम आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदे यांच्या मोबाईलवरून विष्णू चाटे याने फोन केला. त्याने वाल्मिक अण्णा बोलणार असल्याचे शिंदे यांना सांगितले. ज्या परिस्थितीत सुदर्शन सांगितले सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील. काम चालू केले तर याद राखा असे म्हणून त्या इसमाने सुनील शिंदे यांना धमकावले. तर त्याच दिवशी सुदर्शन घुले आवदाच्या साईटवर पोहोचला. काम बंद करा, नाहीतर तुमचे हातपाय तोडून काम सुरू ठेवायचे असतील तर दोन कोटी रुपये द्या असे त्यांनी सांगितले. या संबंधीचे सर्व कॉल रेकॉर्डिंग सुनील शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले. हेच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागले आहेत. त्यातील आवाज कराडचा असल्याचा दावा करण्यात येत होता. त्यामुळे कराडचा आवाजाचा नमुना तपासण्यासाठी घेण्यात आला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.